मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं केलेल्या राज्यव्यापी सर्वेक्षणाचा अहवाल या या आठवड्यामध्ये आता राज्य सरकारला सादर केला जाईल आणि त्यामुळे एकोणीस तारखेच्या शिवजयंतीपूर्वी मराठा समाजाला आरक्षणाची भेट देण्याची तयारी सरकारनं केल्याचं कळत आहे. बघूया.
जरांगे पाटलांच्या अंगात त्राण नसले तरी त्यांचा निर्धार मात्र कायम आहे. सगळे सोयऱ्यांसंदर्भात अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करावं यासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण केलंय. प्रकृती खालावत असतानाही त्यांनी राज्य सरकारला ठणकावलं. दिलेला शब्द न पाळल्यास पुन्हा मुंबईत येण्याचा गर्भित इशारा त्यांनी दिलाय.
त्यांनी देणं नाही दिलं, त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला देणं घेणं तो कोणी असून द्या, आमच्याच मतदानाच्या जीवावर येऊ. तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जीवावर झालेला. त्यांना परत घरी हिंडायला लावायला आम्ही खंबीर आहेत. आता आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो. हो, त्यांना कळण काचका कसा असतो. पंधरा तारखेला फक्त तुम्ही अंमलबजावणी करू नका. मला महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते ना जाते पुन्हा, पण देशात आंदोलन चौदा राज्य एकत्र होणार. मला सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा, तुमच्याकडून लगेच बातम्या येतात. चौदा तारखेला, पंधरा तारखेला, सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असे सरकारकडून बातम्या येतात. आणि वेगळं देणार, वेगळं काय आलं तरी तुला सांगतो आम्ही विशेष अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांचं आहे, अंमलबजावणी करा, तर तुम्ही आम्हाला ते सांगता. उपोषण सुरू आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या, कायदा बनवून.
Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. जरांगे पाटलांनी पहिल्या दिवसापासूनच अन्नपाणी सोडल्यानं महिलांना अश्रू अनावर झाल्याचं बघायला मिळालं.
हो, जरांगे पाटलांना पाणी पिण्याचा आग्रह केला, पण ते पाणी पाणी पित नाहीत तर वर पण बघत नाही येत. त्यांचा त्रा त्यांना खूप त्रास व्हायला लागलाय. आम्ही सर्व महिला याच्यासाठी इथं आलो की दादांना जर काही झालं तर याला सरकार जबाबदार राहील.
आमचं लेकरू आज गोधड्यात रगीत दिसा नाही, त्या काय करावं, भावना अनावर होऊन बी पाणी घ्या म्हणलं ते पाणी घ्यायना, वर सुद्धा बघाना. आजचा दिवस गेला, उद्याचा कसा उगन, ह्या गोष्टीचा आम्ही म्हणजे प्रार्थना करतो का देवाने सुखाचं जाऊ द्यावा दिवस.
दरम्यान मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून राज्यव्यापी सर्वेक्षण करण्यात आलं. या सर्वेक्षणाचा अहवाल गुरुवारच्या आत राज्य सरकारला सादर केला जाणार असल्याचं समजतंय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा सुधारित कायदा करण्यासाठी येत्या सोळा किंवा सतरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकोणीस तारखेच्या शिवजयंतीपूर्वी मराठा समाजाला आरक्षणाची भेट देण्याची तयारी सरकारनं केल्याचं समजतंय.
मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा शब्द. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून सर्वेक्षण. सुमारे साडेतीन कोटी कुटुंबाचा डेटा गोळा. विशेषतः मराठा समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थितीची माहिती गोळा. सर्वेक्षणाचा अहवाल येत्या गुरुवारच्या आत सरकारला सादर होणार. शुक्रवारी किंवा शनिवारी विशेष अधिवेशन बोलावून आरक्षणाचा अध्यादेश काढणार.
मला वाटत नाही की हे अधिवेशन आता बोलवलं जाईल. बोलवलं तर आम्ही बघू, पण जरांगे जे इरेस पेटले आणि त्यामुळं कदाचित सरकार च्या मनात असेल की हे आणू, पण तो सगळे सोयरेचा जो जी आर त्यांनी आणायचा प्रयत्न केला तर समस्त ओबीसी समाजावर अन्याय होईल असं मला वाटतं.
राज्य सरकार मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या तयारीत आहे. मात्र मराठा समाजाला ओबीसी व्यतिरिक्त कुठलेही स्वतंत्र आरक्षण देता येणार नाही असं ओबीसी नेते हरिभाऊ राठोडांनी म्हटलंय. तर ओबीसींच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला धक्का लागता कामा नये असा इशारा बबनराव तायवाडेंनी दिलाय.
मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा समाज हा मागासवर्गीय ठरणार आहे. त्यांना ओबीसीमध्येच टाकावं लागेल. त्यांना ओबीसी शिवाय इतर कुठलंही आरक्षण देता येणार नाही. जे याच्यापूर्वी बांटे आयोगाने जो रिपोर्ट दिला त्यांच्यात थर्टी सेवन पॉईंट सत्तर जे एम्पिरिकल डाटा मिळालेला आहे आणि आता सुक्रे समितीचा, सुक्रे मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल मिळेल.
आपला अहवाल कोणत्या तारखेला प्रकाशित करते आणि त्या अहवालामध्ये ते कशा प्रकारची शिफारस करते, ती शिफारस जर आमच्या विरोधामध्ये असली तर आम्ही आंदोलन करू, न्यायालयात जाऊ, आणि जर आमच्या विरोधामध्ये नसली तर आम्ही त्याचं समर्थन करू, हे स्पष्ट आहे. त्या सत्तावीस टक्के आरक्षणाला धक्का लागता कामा नये आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, ही जी संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाची मागणी आहे, त्याच्यावरती आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम आहोत, उद्याही ठाम राहणार आहोत.
मराठा समाजातील अनेकांचा माथाडी कामगारांमध्ये समावेश आहे. मात्र माथाडी कामगार मराठा नसल्याचा उल्लेख मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने केलेल्या सर्वेक्षणात केला गेल्याचा आरोप माथाडी कामगारांचे नेते माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी केलाय.
काही शहरी भागामध्ये जे सर्वेक्षण होतं ते सगळ्यात खोटं आहे. फक्त मोबाईल नंबर, नाव एवढं विचारलं जातं आणि तो अधिकारी जो यदाकदाचित कुठला असेल मला माहीत नाही, का तो शासकीय अधिकारी आहे, महापालिकेचा अधिकारी आहे का आउटसोर्सिंगनी तात्पुरती कामं दिलेत, हे सगळे खोटे माहिती त्या ठिकाणी नमूद करत आहेत. म्हणून या सर्वेक्षणाचा अहवाल हा बदलला पाहिजे, सर्वेक्षण परत झालं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये जे प्रश्न विचारले जातात या एका प्रश्न एका व्यक्तीला विचारत असताना कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं लागतात. मी स्वतः अशा प्रश्नाला उत्तर दिलं.
अधिसूचनेचा मसुदा अंतिम करून त्याचे कायद्यात रूपांतर करावे, मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवावे आदी प्रमुख सात मागण्यांसाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे राज्य सरकार विशेष अधिवेशन बोलावून आरक्षणाचा दिलेला शब्द खरा करून दाखवणार का, हे या आठवड्यात स्पष्ट होईल. गौरव साळीसह सूरज बोरावके, pudhari news.